नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. श्रावण महिन्यात येणारा पहिला सण म्हणजे नागपंचमी. हा सण श्रावण महिन्याच्या पाचव्या दिवशी आनंदाने साजरा केला जातो. दरवर्षी सर्व स्त्रिया आणि मुली या सणाची आतुरतेने वाट पाहत असतात. देशभरातील हिंदू बांधव हा सण मोठ्या प्रमाणात साजरा करतात. भगवान श्रीकृष्ण कालिया नागाचा पराभव करून यमुना पात्रातून सुरक्षित वर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. तेव्हापासून नागपंचमी साजरी केली जाते.
जाऊ देवळी रावळी, जाऊ देवळी रावळी, जाऊ देवळी रावळी, जाऊ देवळी रावळी. दुर्डी भरून घेतल्या.
या दिवशी ग्रामीण भागातील स्त्रिया वारुळाला जातात, नागाची पूजा करतात, नागदेवतेला दूध, लाह्या, खीर, भात इत्यादी नैवेद्य दाखवतात. नागपंचमीचे गाणे म्हणतात, खेळ खेळतात. ग्रामीण भागात अजूनही स्त्रिया या सणाची आतुरतेने वाट पाहत असतात. नागपंचमीच्या आदल्या दिवशी मेहंदी काढणे, बांगड्या भरणे, वेगवेगळ्या वेशभूषा करून फेर धरणे, वेगवेगळे पारंपरिक पद्धतीचे गाणे म्हणणे हे विविध कार्यक्रम गावाकडे केले जातात. नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास पकडला जातो.
गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याले. आली ग गौराई, सोन पावली आली, आली ग.
वारुळाला जाऊया ग नागराजाला बाई ग, दूध लाह्या वाहूया ग.
या सणाला मुली माहेरी येतात. नागपंचमीला स्त्रिया झोका, फुगडी, पिंगा वगैरे घालण्याचे विविध खेळ खेळत असतात. या सणाची आतुरतेने वाट पाहत असतात. श्रावण महिना असतो, सगळीकडे हिरवळ असते आणि यामध्ये जे रिमझिम पाऊसही पडत असतो. त्यामध्ये तुम्ही पाहाल, अतिशय मस्त अशा नऊवारी साड्या घालून या स्त्रिया छान एन्जॉय करत आहेत. आणि ही नागपंचमी म्हणजे स्त्रियांचा सर्वात आवडता सण आहे. नागपंचमी हा सण नागाच्या प्रती प्रेम भावना व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. नागाला किंवा सापांना शेतकरी मित्र मानतात. या दिवशी शेतकरी राजा पाणी, नांगरणी, कोळपणी असे कोणतेही कामं करत नाही, कारण सापाला शेतकऱ्याचा मित्र मानले जाते. त्यामुळे नागपंचमीची प्रथा आजही प्रचलित आहे.
काळ्या पोती लाडवर आली, काळ्या पोती लाडवर आली, काळी तरी ग. चाफा घेतला एकात, नाकी सरल्याची नथ ग. चाफा घेतला एकात, चाफा घेतला एकात, नाकी सरल्याची नथ ग.